नमस्कार, मी शोभा. पंगतमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत नानकटाईची रेसिपी. अगदी तोंडात टाकताच विरघळणारी नानकटाईची रेसिपी बघणार आहोत. आणि ही रेसिपी दिवाळीसाठी अगदी साधी, सोपी आणि परफेक्ट रेसिपी आहे. त्यासाठी चला इथे प्रमाण बघूया. इथे एका अर्ध्या कपनी मी इथे तूप घेतलेलं आहे, साजूक तूप घेतलेलं आहे इथे मी. तुम्ही डालडा वगैरे सुद्धा वापरू शकता. त्यानंतर एक कप इतकं मी पिठी साखर घेतलेली आहे. आता हे दोन्ही ना चांगलं आपल्याला क्रीमी टेक्स्चर येईपर्यंत हलवत राहायचं आहे. कमसे कम कमीत कमी दहा ते पंधरा मिनटं आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. तुम्हाला दाखवते, तुमच्याकडे जर विस्कर असेल ना तर त्याच्याने सुद्धा होऊन जाईल विस्करने लवकर. हे बघा, आणि याला ना क-, चांगला असा क्रीमी टेक्स्चर येईल आणि चांगलं असं ना सफेद रंगाचं होईल. हे बघा तुम्ही, कम कमीत कमी ना दहा ते पंधरा मिनटं आपण ह्याला असंच एकसारखे हलवत राहायचे. म्हणजे काय आपले बिस्किटं छान असे कुरकुरीत होतील. बघा तुम्ही, घट्ट असं झालेलं आहे आपलं हे मिक्सचर. आणि बघा ते टोकं उभी राहिलेली आहे चमच्याला, बघा तुम्हाला दाखवते मी. आणि आपलं खाली पडत नाही आहे मिश्रण, म्हणजे आपलं मिश्रण असं परफेक्ट तयार झालेलं आहे. आता इथे एक चाळणी ठेवूया आणि आपण जे जर सर्व जे आता घालणार आहोत ना ते सगळं चाळूनच घ्यायचं आहे आपल्याला. आता ज्या कपाने मी साखर मोजून घेतलेली त्याच एका कपाने मी इथे मैदा मोजून घेतलेला आहे. त्यानंतर अर्धा कप इथे आहे बेसन आणि पाव कप इतका आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे. चिरोटी रवा म्हणतो ना आपण, तो रवा घ्यायचा. एकदम एकदम बारीक रवा पाहिजे आपल्याला, जाट रवा नको आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण पाव चमचा इतका खाण्याचा सोडा घालणार आहोत. अर्धा चमचा इतका आपल्याला बेकिंग पावडर घालायची आहे. आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये वेलची पूड घालणार आहोत. आणि हे सर्व जिन्नस ना आता आपण चाळून घ्यायचे आहेत. बघा इथे अर्धा चमचा मी वेलचीची पूड घातलेली आहे. सर्व चाळून घ्या. चाळल्यानंतर काय होईल, आपली बिल-, बिस्किट अशी छान अशी हलकी आणि कुरकुरीत तयार होतील. आणि ही बिस्किटं ना आपण ओव्हनशिवाय आपण घरीच करतोय गॅसवर, त्यामुळे तुम्हाला बेकरीत जाण्याची सुद्धा गरज नाही आहे. जर ओव्हन नसेल तर तुम्ही घरी गॅसवरती कशी कर बिस्किटं तयार करायची ते आज आपण इथे बघणार आहोत. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्या. सुरुवातीला चमच्याने मिक्स करा, नंतर ते सगळं साहित्य त्या तुपामध्ये आपण हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला वाटलं की तुपाचं प्रमाण कमी वाटतंय तर तूप घालायची गरज नाही आहे. थोडंसं हाताला तूप चोळून घ्या आणि हे पीठ सगळं मिक्स करून घ्या, कारण हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. इथे मी दाखवते तुम्हाला, तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने जर प्रमाण घेतलं तर बिस्किटं तुमची चुकणार नाहीत. बघा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
आणि ज्या वाटीचं प्रमाण मी सांगितलं तशाच वाटीच्या प्रमाणात तुम्ही सर्व साहित्य घ्या. आणि ही बिस्किटं ना आपण कढईमध्ये करणार आहोत आणि छान कुरकुरीत आणि अशी क्रिस्पी तयार होतात बिस्किटं. घरच्या घरीच आपण नानकटई बिस्किटं करणार आहोत. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. हे बघा, छान असा गोळा मळून झालेला आहे. आता आपण हा दहा ते पंधरा मिनिटांसाठी झाकून ठेवूया. तोपर्यंत ना मी गॅसवरती ना कढईसुद्धा गरम प्रीहीट करून घेतलेली आहे. जसं आपण ओव्हन कसं प्रीहीट करून घेतो सुरुवातीला, तसंच कढईसुद्धा चांगली प्रीहीट करून घ्यायची आहे. इथे एका डिशला मी तूप लावून घेतलेलं आहे. आता ह्या गोळ्या जो आपण तयार केलेला आहे ना गोळा, त्याच्याने आता छान छोटी छोटी बिस्किट अशी तयार करायचे, गोल गोल करायचे. तुम्हाला जशी बिस्किटांचा मोठी पाहिजे, लहान पाहिजे तशी. इथे मी एक लहान चमचा घेतलेला आहे, म्हणजे काय होईल, आपली बिस्किट एकाच आकाराची होतील. बघा, तुम्ही आ-, चमच्याने घेऊ शकता किंवा तुम्ही तुमच्या हाताने जर अंदाज असेल तुमचा व्यवस्थित तर त्याच्याने सुद्धा तुम्ही करू शकता. बघा किती छान, कुठेही क्रॅक गेलेला नाही आहे. अगदी पेढ्यासारखं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता अशाच पद्धतीने मी सर्व बिस्किट अशी गोल करून घेणार आहे. आणि नंतर याच्यावरती ना आपल्याला तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स लावू शकता. आणि कढईसुद्धा अगोदर प्रीहीट करायला ठेवायची आहे. दहा ते पंधरा मिनटं कढई चांगली प्रीहीट करून घ्या. आपल्या चॅनलवरती दिवाळीच्या फराळाच्या रेसिपी आहे, ह्याच्या अगोदरसुद्धा मी एक नानकटाईची रेसिपी दाखवलेली आहे, तीसुद्धा जाऊन तुम्ही तिथे बघू शकता. आणि बिस्किटं ठेवताना ना डिशमध्ये एका बोटाचं अंतर असू द्या. काय होतं, जेव्हा ज्यावेळेस ते बिस्किटं बेक होतात ना त्यावेळेस थोडी मोठी होतात, त्यामुळे ती एकमेकांना चिटकायला नको ना, म्हणून थोडा थोडं थोडं अंतर ठेवून आपल्याला ते गोळे ठेवायचे आहेत. बघा कुठेही आपला क्रॅक जात नाहीये, म्हणजे आपले आपण जे सर्व साहित्याचं प्रमाण घेतलेलं आहे ते प्रमाण अगदी परफेक्ट आहे. बघा तुम्हाला मी दाखवते हे करून. आणि जर बिस्किटांच्या रेसिपीचं जर रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. यावर्षी दिवाळीला नक्की ट्राय करा नानकटई बिस्किटं. बघा अशाच पद्धतीने आपण बिस्किटं तयार गोळे तयार करून घेऊया. आणि इथे मी पिस्त्याचं बारीक असे काप करून घेतलेले आहे, ते लावते. आणि शेजारच्या गॅसवर तुम्हाला दिसतच असेल की कढई प्रीहीट करायला मी ठेवलेली आहे.
ओव्हन नसेल ना तर आपण गॅसवरती सुद्धा छान अशी ही बिस्किटं तयार करू शकतो. अगदी ओव्हनसारखीच ही बिस्किटं तयार होतात, बेस बेकरीसारखीच ही बिस्किटं तयार होतात. इथे बघा मीठ टाकून ठेवलेलं आहे आणि कढई बघा तुम्ही बघितलंच असेल किती धूर आलेला आहे. आता याच्यामध्ये ठेवून आपल्याला वीस ते पंचवीस मिनटं ही बिस्किटं बेक करून घ्यायची आहेत. पण वीस मिनटं तरी हे आपल्याला बिस्किटं खोलून बघायची नाही आहेत. तुम्हाला मी दाखवते बघा, अजून आपली बिस्किटं झालेली नाही, कारण गॅसची फ्लेम मला अजून वीस मिनटं झालेली नाही आहेत. बघा पंचवीस मिनटानंतर तुम्हाला दाखवते बिस्किटं बघा किती छान अशी त्याला क्रॅक्स आलेले आहेत आणि छान असा कलरसुद्धा त्याला चांगला आलेला आहे. बघा किती छान असे क्रॅक गेलेले आहेत, म्हणजे आपली बिस्किटं अगदी परफेक्ट प्रमाणात बेक झालेली आहेत. कशी वाटली तुम्हाला नानकटई बिस्किटांची रेसिपी? रेसिपी आवडली असल्यास रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. अगदी साध्या सोप्या पद्धतीने ते मी तुम्हाला रेसिपी शेअर केलेली आहे. आणि जर नवीन असाल माझ्या व्हिडिओवरती तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, रेसिपी शेअर करा, एक लाईक नक्की करा. धन्यवाद आणि दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.